नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तांदळाच्या पिठापासून तर आपण आप्पे खातोच खातो, पण कधी विचार केला का साबुदाण्यापासून पण आप्पे होतात, अतिशय वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट. आज मी उपवासाचे आप्प्यांची रेसिपी खास तुमच्यासाठीच घेऊन आले आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पहिल्यांदा पाणी गरम करून घेते. दोन ग्लास पाणी घेतलेले आहे. आता मी गॅस चालू करते आणि पाणी गरम करून घेते. इथे दोन कच्चे बटाटे घेतलेले आहे. बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहे. आता मी दोन्ही बटाटे बारके किसणीने किसून घेते. किसून घेतलेले बटाटे आप्प्यांमध्ये खूप क्रंची लागतात, म्हणून मी बटाटे किसून घालते. बटाटे किसेपर्यंत पाणी छान गरम झालेले असेल. हे बघा, इथे माझे बटाटेही छान किसून झालेले आहे. आता मी गरम पाण्याचं पातेलं खाली घेते आणि गरम पाण्यात अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि त्यामध्ये बटाट्याचा किस घालून घेते. दोन ते तीन मिनिट बाजूला मिठाच्या पाण्यात मुरवत ठेवते. हे बघा, इथं सर्व किस माझा घालून झालेला आहे. इथे मी एक मोठी वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. छान मऊसूद साबुदाणा झालेला आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि मिक्सरला भसरट दळून घेते. अर्धे अर्धे करून साबुदाणा दळून घेते. सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे मी अर्धे आता अर्धे नंतर करून घेते. हे बघा, सगळा साबुदाणा मी भसरट मिक्सरला फिरून घेतलेला आहे. आता सर्व मी एका वाटीमध्ये काढून घेते. साबुदाण्याच्या गुठळ्या चमच्याने फोडून घ्यायच्या आहे. आता मी साबुदाण्याच्या सर्व गुठळ्या चमच्याने फोडून घेते. आता मी भसरट साबुदाण्यामध्ये एक वाटी भगरीचं पीठ घालून घेते. वरणाच्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. सर्व पीठ भसरट साबुदाण्यात मी एकत्र करून घेते. आता मी गरम पाण्यातून बटाट्याचा किस काढून घेते आणि साबुदाण्यात घालून घेते आणि आता चमच्याने साहित्य एकत्र करून घेते.
बटाटा छान एकजीव झाला पाहिजे साबुदाण्यामध्ये आणि भगरीच्या पिठामध्ये. आता मी अर्धी वाटी दही घालून घेते. दही मी फेटून घेतलेले आहे. दह्यामुळे आप्पे छान सॉफ्ट आणि चविष्ट होतात. आता मी अर्धा चमचा मीठ घालून घेते. आता मी दह्याच्या वाटीत पाणी घेऊन वाटी धुवून ते पाणी साबुदाण्यात घालून घेते. आता मी थोडं थोडं पाणी घालून छान आप्याचं मिश्रण फेटून घेते. गुठळ्या ठेवायच्या नाही, छान एकसारखं मिश्रण झालं पाहिजे. जास्तही पाणी घालू नका, नाहीतर खूप पातळ मिश्रण होईल. आप्प्यांसाठी जशी कंसिस्टन्सी पाहिजे नाही तेवढीच आपण ठेवणार आहोत. हे बघा, थोडं थोडं पाणी घेऊन व्यवस्थित एकजीव करायचं आहे सर्व मिश्रण. भसरट साबुदाण्यामध्ये बटाट्याचा किस आणि भगरीचं पीठ छान एकजीव झालं पाहिजे. हे बघा, मिश्रण छान फेटून घेतलेलं आहे. आता मी मिश्रणात अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालून घेते, त्यामुळे आप्प्यांना छान तिखटपणा येतो. आता मी अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घालते, म्हणजे आप्पे छान स्पॉन्जी होतात. आता मी अर्धा चमचा जिरे घालून घेते आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेते. तो माझ्याकडे आधीच होता. आता सर्व मिश्रणात एकत्र करून घेते. हे बघा, छान मी इथं सर्व साहित्य एकत्र करून घेतलेले आहे. आता मी झाकण ठेवून तीस मिनिट मिश्रणाला रेस्ट देते. तोपर्यंत शेंगदाण्याची चटणी करून घेते. इथे मी मिक्सरच्या भांड्यात दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेते. आता मी त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून घेते. अर्ध्यापेक्षा कमी लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घेते. जास्त चटणी आंबट नाही करायची. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते.
हे बघा, एवढी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी चटणीला फोडणी देते. दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलात अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं, कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. जिरा आणि कढीपत्ता छान तडतडलं की चटणीमध्ये फोडणी द्यायची, म्हणजे चटणीला छान तडका बसतो. आता चमच्याने सर्व चटणीत तेलाची फोडणी एकत्र करून घेते. आता चटणीला बाजूला झाकून ठेवते. आता मी साबुदाण्याचं बॅटर घेते आणि चमच्याने कंसिस्टन्सी चेक करते. हे बघा, छान कंसिस्टन्सी आहे, पाणी घालायची गरज नाही. दही घातल्यामुळे दह्याला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाहीये. एवढं पुरेसे आहे आप्प्यांसाठी. आता मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि मिश्रणात एकत्र करून घेते. हे बघा, सर्व कोथिंबीर मी मिश्रणामध्ये छान एकत्र करून घेतलेली आहे. आता मी गॅस चालू करून घेते. गॅस चालू करून घेतल्यावर आप्प्यांचं भांडं त्यावर ठेवते. भांडं थोडं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आप्प्यांचं भांडं छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेते. सर्व साच्यांमध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे. हे बघा, सर्व साच्यांमध्ये तेल घालून झालेलं आहे. आता मी साबुदाण्याचं बॅटर घालून घेते. बॅटर घालण्याची सुरुवात कडेने करायची. सुरुवातीपासून मधल्या साच्यात घातली की मधल्या साच्यातले आप्पे लवकर भाजतात. काही वेळेला बाकीच्या साच्यामध्ये बॅटर घालेपर्यंत मधल्या साच्यातले आप्पे करपण्याची शक्यता असते, म्हणून सुरुवात बॅटर घालण्याची ही कडेने करायची आणि शेवटला मधल्या साच्यांमध्ये आप्प्यांचं बॅटर घालायचं. हे बघा, सर्व साच्यामध्ये बॅटर घालून झालेलं आहे. आता मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट भाजून घेते. हे बघा, पंधरा मिनिट झालेले आहे. आता मी आप्पे पलटी करून घेते. हे बघा, छान भाजलेले आहेत, मधले आप्पे करपलेले नाही. आता बाजूचे सगळे आप्पे मी पलटी करून घेते.
आप्पे करताना गॅसची आच ही मी मंद ठेवलेली होती. मंद आचेवरच आप्पे करायचे, म्हणजे आप्पे करपणार नाही आणि कुरकुरीतही होतात. सर्व आप्पे मी पलटी करून घेतलेले आहे. आता मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट भाजून घेते. हे बघा, पंधरा मिनिट झालेले आहे. मी झाकण काढते आणि चेक करते दोन्ही बाजू व्यवस्थित भाजल्या आहे का नाही. छान दोन्ही बाजू भाजलेल्या आहेत. जे भाजायचे राहिले ते अजून थोडेसे भाजून घ्यायचे. याच पद्धतीने मी बाकीचे आप्पे करून घेणार आहे. आजची उपवासाच्या आप्प्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला नक्की भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.